हॅलो गाईज, आज आहे मंडे आणि माझी सुट्टी आहे आज. आणि 3-4 दिवसापासून माझी एकविरा माऊलीचं दर्शन घ्यायची खूप इच्छा होत होती, म्हणून मी काल रात्री अविनाशला बोलले की चल ना आपण एकविरेला जाऊया. तर तो मला बोलला की सकाळी लवकर उठ, आपण जाऊया. आणि मी लगेच सकाळी लवकर उठून रेडी होऊन तयार झाले जायला एकविरेला. मग आम्ही नाश्ता वगैरे केला तिकडून. क्रियांश, मी आणि अविनाश आम्ही तिघे गाडीवर जायला निघालो. गाडीवरून लोणावळ्याला जायला खूप मज्जा येते आणि क्रियांशला आम्ही फर्स्ट टाईम गाडीवरून घेऊन गेलो आणि त्याला खूप मज्जा येत होती. तो हम्मा वगैरे बघत होता तिकडे, त्याला तेही बघून खूप आवडत होतं. नंतर छत्रपती शिवाजी महाराज दिसले त्याला आणि त्याला खूप आनंद झाला ते बघून. नंतर आम्ही खंडाळा घाटवर पोचलो आणि तिकडे पोचल्यावर माझ्या मनात गाणं आलं तर लगेच मी गाणं बोलायला लागले. आणि ते झाल्यानंतर मग मला तिकडे आईच्या पालख्या दिसल्या. आम्ही पाया वगैरे पडले आणि पुढं निघालो. आणि हे खंडाळा घाटचं जे व्ह्यू आहे ते खूप सुंदर असतं. आणि जाता जाता आम्हाला एक वडापावचं स्टॉल दिसलं जिकडं गरम गरम वडापाव होते. मग आम्ही वडापाव घेतले आणि ते गरम गरम असल्यामुळे खूप टेस्टी लागत होते. मग वडापाव वगैरे खाऊन आम्ही पुढे निघालो आणि परत व्ह्यू एन्जॉय करत करत आम्ही एका जागी थांबलो. तिकडं रील्स, व्हिडिओज, फोटोज वगैरे काढले आणि मी रील्स पोस्टसुद्धा केली आहे. ती रील नक्की तुम्ही बघा आणि मला सांगा कशी वाटते ती. आणि हा व्लॉग पण तुम्हाला कसा वाटतो आहे तो नक्की सांगा. असेच जर व्लॉग तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की प्रयत्न करेल व्लॉग्स काढायचा. मग आम्ही लोणावळ्याला पोचलो तिथे आणि मगनलाल चिक्की बघून माहीत पडतं की आपण लोणावळ्याला पोचलो आहे. म्हणजे लोणावळा आल्यावरती मग ते कार्ल्याला पोहोचूस तर जो खुशी असते ना ती एक वेगळीच लेवलची असते. आणि त्यानंतर मग आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि मंदिरात गेलो. पायथा मंदिराशी आम्ही पाया वगैरे पडले. आणि क्रियांशला मंदिर म्हणजे खूप आवडतं. मंदिर म्हणजे त्याला ना देवाचं खूप येड आहे त्याला. तो सारखा आई माऊलीचा उदो उदो, आई माऊलीचा उदो उदो हेच बोलत होता सारखं सारखं. मग आम्ही पाया वगैरे पडून वर चढायला सुरुवात केली. आणि माझं असं आहे की माझं जे काही मन झालं ना तर अविनाश मला कोणत्याही गोष्टीसाठी मना करत नाही. तो मला लगेच ती गोष्ट घेऊन देतो किंवा तिथे घेऊन जातो. मग तिथून आम्ही वर पोचल्यावरती आम्ही मंदिराचं व्हिडिओज वगैरे काढले आणि मग आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतले मी. क्रियांशला त्यात पण ते पण पाहिजे होतं की मीच पकडणार ते, आणि तोच पकडून चालत होता ते, की आमच्या हातात देतच नव्हता. आणि तिकडं रश असल्यामुळे मी आतमधला व्हिडिओ वगैरे काढला नाही. पण मी मग तिथून बाहेर आले आणि मग बाहेर आल्यावर मग आम्ही अजून व्हिडिओज, फोटोज वगैरे काढले तिकडे. आणि ते पण मी लवकरच तो व्हिडिओ पोस्ट करेल, चेक करा तुम्ही आणि मला नक्की सांगा तुम्हाला व्लॉग कसा आवडला. तिथून निघाल्यावर आम्ही जेवायला गेलो. खोपोलीमध्ये दख्खन अशा रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवलो. तिथं आम्ही चिकन मालवणी थाली मागवलेली. त्यात चिकन चा रस्सा, अंडा आणि सोलकढी, तांदळाची भाकर आणि राईस वगैरे होतं.
ते सगळं खाऊन एवढं पोट भरलं होतं आणि झोप येत होती. पुढं आल्यावर आम्ही नीरा पिलो आणि ते क्रियांश रडतोय की त्याला नाही दिलं, माझ्या हातात दिलं. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी thank you so much guys. आणि असे व्लॉग अजून पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. बाय.